razorच्या एका कटमुळे पाय कापावा लागला. ऐकून धक्का बसला ना? पण हे प्रत्यक्षात घडलंय. नक्की कुठे घडलंय, कोणी पाय गमावला, नक्की प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण घाई गडबडीत कुठेतरी जाताना केस काढण्यासाठी कधी कधी razorचा वापर करतो. शेविंग करताना कधी कधी तुमच्या हाताला किंवा पायाला एखादा कट सुद्धा होतं, ज्याला तुम्ही छोटी मोठी जखम म्हणून सोडून सुद्धा देता. पण razorमुळे कट झाल्याने एका महिलेला अमेरिकेत पाय गमवावा लागलाय. गेल्या वर्षी अटलांटा येथील रहिवासी jenifar barlo नावाच्या महिलेने razorचा वापर करून तिच्या पायावरील केस काढले आणि पायाला कट झाल्याने तिला हॉस्पिटलमध्ये जाऊन पाय कापून घ्यावा लागला. नक्की असं काय झालं जाणून घेऊयात. जेनिफर ही एक अमेरिकन मॉडेल जी बहामास येथे पिकनिकसाठी गेली होती. एका मुलाखतीदरम्यान तिने सांगितलं की तिचे पायावरील केस काढताना तिच्या पायाला एक छोटासा कट झालं, ज्याला तिने फार महत्त्व न देता सामान्य कट समजलं. यानंतर ती बीचवर पुन्हा एन्जॉय करायला गेली. मात्र तिचं पायाला असलेला कट हलक्यात घेणं जीव घेणं ठरलं आणि त्यानंतरच तिच्या सगळ्या समस्या सुरू झाल्या. जेनिफरच्या गुडघ्यावर हळूहळू सूज येऊ लागली, ज्यामुळे तिला चालायलाही जमत नव्हतं. थोडीशी हालचाल किंवा स्पर्शही जेनिफरला भयंकर वेदना देणारा ठरत होता. या घटनेनंतर परिस्थिती आणखीनच चिघळू लागली. जेनिफरच्या गुडघ्याचा आकार कमीत कमी तीन पट इतका मोठा झाला आणि अखेर तिने डॉक्टरकडे जाण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांकडे तपासणी केल्यावर ती मोच असल्याचं डॉक्टरांना आढळलं आणि ती जखम औषधाने बरे होईल असं त्यांना वाटलं. या घटनेनंतर काही दिवसांनी जेनिफर किचनमध्ये काम करत असताना अचानकच कोसळली. त्याच वेळी घरी उपस्थित असलेल्या तिच्या भावाने आणि कुटुंबियांनी तिला लगेचच रुग्णालयात दाखल केलं. तिथे गेल्यावर समुद्र किनाऱ्यावरील फ्लॅश खाणारे बॅक्टेरिया तिच्या पायाच्या कटमधून शरीरात शिरलं होतं असं निदान झालं. त्यामुळे तिला हा संसर्ग झाल्याचं आढळून आलं. यानंतर बार्लोची काही आठवडे तपासणी करण्यात आली. डॉक्टर तिचा पाय वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न सुद्धा करत होते, मात्र तिच्या पायाची प्रकृती ही दिवसेंदिवस बिघडतच चालली होती. शेवटी डॉक्टरांनी एक निर्णय घेतला की पाय कापावाच लागेल, कारण त्यांच्यासमोर या व्यतिरिक्त दुसरा पर्यायच उरला नव्हता. त्यामुळे महिलांनो, razor वापरत असाल तर काळजी नक्की घ्या. महिलांनी razor वापरताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी हे सुद्धा आज आम्ही या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत. महिलांमध्ये शेविंग करणं ही एक सामान्य गोष्ट आहे. जर हातापायांचे केस काढताना कट झाला असेल तर प्रथम कट स्वच्छ पाण्याने धुवा आणि नंतर कापसाने किंवा स्वच्छ कपड्याने त्या जागी दाब द्या. यामुळे तुमच्या हातातील किंवा पायातील वाहणारं रक्त थांबेल.
कट कधीही उघडं ठेवू नका. जखम गंभीर होणार नाही याची खात्री करण्यासाठी त्यावर अँटीसेप्टिक लावा. लोशन आणि क्रीम यांसारख्या गोष्टी लावणं टाळा, अन्यथा जखमेवर उलट परिणाम होऊ शकतो. परिस्थिती अधिकच बिघडत असल्याचं दिसत असल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.